न्यायशास्त्र सांगतं एका नदीत डबल आंघोळ नाही करता येत. ज्याच्यात तुम्ही आंघोळ केलं ते पाणी गेलं, नाही कळलं? जे परंपरेतले श्रेष्ठ होते ते गेले, पुढं बोलायचं राहिले. आणि मला अजूनपर्यंत कळलं नाही हो, जिथून परंपरा सुरू झाली तोच माणूस बुद्धिमान, तिथून उत्थान व्हायला पाहिजे. जसं विज्ञान आहे, पहिला जो मोबाईल होता ना तो बटनाचा होता, आता टच पॅड आलं, काही दिवसांनी बोलण्याचं आलंय, आता काही दिवसांनी याची गरज नाही, एक छोटं यंत्र निघेल घेऊन फिरा. परमार्थात आणि परंपरेत उलटे, ज्याने सुरू केली तो बुद्धिमान आणि त्याचे शिष्य मूर्ख, त्याच्यानंतरचा अजून मूर्ख, त्याच्यानंतरचा अजून मूर्ख. नाही कळलं? अनुभव आहे का कळलं? जोग महाराजांनी संस्था स्थापन केली ती भावना, बंकट स्वामी सारखे शिष्य जन्माला आले ती भावना, मामासाहेबांसारख्या संतांनी संस्था चालू ती भावना, आणि तो काळ जिथं संपूर्ण पुणे ऐकायला येत होतं. आज हे पुण्यात गेले तरी उणेच आहे. पुन्हा जर यांचं नाही ऐकलं तर एक शब्द फार गोड आहे, लोक नास्तिक वाढले हो, नास्तिकता वाढली. अरे त्यांना कव्हर करायची तुझी कॅपॅसिटी नाही, तुझी उणीव समोरच्याला मूर्खात काढतो तू. तो इतका हुशार पाहिजे, समोरच्यानी प्रश्नच नाही विचारला पाहिजे. तुम्हाला पाहिले की तो गप झाला पाहिजे, त्याला विद्वत्ता म्हणतात, त्याला सायास लागतात, प्रयत्न लागतात.